भांडणं होतात का?
नाही.
बिलकुल बी नाही. आणि झाली तर माघार कोण घेत?
मी आता होत नाही बोलल्याशिवाय त्यांच्याशी, बोलतेच संध्याकाळपर्यंत बोलून जाते.
संध्याकाळपर्यंत बोलून मोकळं होत आहे.
इथंच राहायचं मग कशाला भांडायचं, जाऊन द्या.
लव्ह मॅरेज आहे का?
अरेंज.
अरेंज.
पण मी लव करून टाकलं.
एक नंबर, टाळ्या वाजवल्या त्याच्यासाठी. परी मी लव करून टाकलं. वा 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 वा. ह्यांनी लव्ह मॅरेज करून सुद्धा ह्यांचा बाजार उठलाय. तुझ्याकडे बी हात येईल नाही ना? बरोबर, उभा राहा उभा राहा. तुझं काय आहे? बरं आहे का? साईराम माऊली, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. हं? तुम्हाला पैठणी ए, पैठणी आणून ठेवा, स्वातिक आणून ठेव. रेडी का तुम्ही? आता आउट होत आहे. मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी. तळ्यात. ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ? वहिनी टेम्पोच पलटी झाला वहिनींचा. I I I. शुभेच्छा वहिनी, लक्ष द्या इकडे. आले ना माघारी? साईराम, शुभेच्छा माऊली सगळ्यांना. तळ्यात आल्या सगळ्या? वा वा वा. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात. अ, खाली सोडा, कसं दिसतंय? काय गरज आहे का धरायची? बया काय काय सांगावं, असं धरलंय मला. ह्याच्यावर उड्या मारायचं जीवर येईल, फळ्यावर बरं असते हो. रेडी. साईराम, बघूयात कोण कोण जिंकते. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. त्या वहिनी उड्या अशी मारते, तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई. तसं नाही करायचं, दोन्ही एकदाच टाकायचे माऊली. रेडी? हा, तळ्यात मळ्यात मळ्यात. आता जेवढ्या पुढं कीबोर्डचा टोन बदलला राजा, हा नाही बरोबर. जेवढ्या पुढे आले ते सगळे आउट होत्या, पण एक डाव भूताचा म्हणून माफ कळलं. डबल थांबा, डबल बोलल्यानंतर तिकडेच होल्ड करायचा. रेडी? मळ्यात. इथून रस्ता आहे खाली जायला. अजून कोण आलं होतं? जावा सावकाश. नाही आहेत की मी या असू दे वहिनी, आता मी तुमच्या बरोबर आहे. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहीन ना त्या माऊलीकडे लक्ष द्या, त्यांचा कार्यक्रम झाला. रेडी? तळ्यात दोन एकदाच टाका ना. रेडी? तळ्यात. होय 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 होय. हे काय आली माझ्या घरी दिवाळी? सारखं पलीकडं छोट्या वहिनी इकडे, तुम्हाला डिस्काउंट. या इकडं. जाऊ दे बिचारेला, आहे का नाही? या चपला तर जीव गुतलाय दुनियाभरचा. रेडी का? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तुम्ही पडले त्याला मी जबाबदार नाही. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात.
बरं हे या वहिनी, या वहिनी, ह्यांचं अजून मनासारखं नाही झालं. या पुढं. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, सांगितलं दोन वेळा तरी तुम्ही आउट होताय. इकडे बघा, रेडी? मळ्यात. माझ्या डोळ्यात पाहिलं की माणूस आउट झाला. या या वहिनी, शेवटचं. हा रेडी? मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. अंगात येत नाही ना? हा तुम्ही गेल्या का? जाओ बाई, उगा हसूनच जीव चालला तुमचा. इकडे रेडी? Talyat malyat तळ्यात तळ्यात. ह्या गेल्या, बसून घ्या. अजून कोण गेलं बाया? मला सांगत चला दत्ता सर की इथं होऊ शकते कार्यक्रम. हा सर का शिंदे बहिणी ना? वा वा. रेडी? तुम्ही कुठे राहता?
कोराटे.
कोराटे. कुठं आले ते?
इथं शेजारीच.
आणि साहेब कुठं राहतात?
का?
साहेब कुठं राहतात?
कोराटे.
बरं, मिळून राहता दोघं? बरं, तसं नाही, जॉबला वगैरे असले ते मुंबईला जॉबला आहेत, असं होतं ना. करू सुरुवात. आता तुम्ही दोघी पण आउट होणार आहेत. ओके रेडी? मळ्यात मळ्यात. कोराटील चालले होते, गेले का नाही?
नाही.
नाही गेले. आता काय झालं मग?
फक्त पाय पाय फक्त असं.
काय झालं? पाय असं असं होय. हा रेडी? हे तळ्यात आहे, मळ्यात आहे, तरी आउट होता. तळ्यात या माग त्यांच्यामुळे कुठं बघताय? रेडी? Talyat malyat तळ्यात तळ्यात. गेल्या बघा, तळ्यात गेल्या. अजून कोण गेलं?
नाही गेलो, नाही गेलो.
नाही गेलं? सरकार ना, आता घालवायचं आलोय. हा
सांगत चला, तिकडे बोलतात ना तेव्हा आम्हाला सांगत चला. म्हणजे
वहिनी नंबरच नाही म्हणून मी मेसेज केला असता तुम्हाला. आता मला काय कल्पना आहे, तुम्हाला माहित आहे का नाही? ह्यांच्या भावना समजून घ्या रे, सांगत जावा. वहिनी पण फुलं भारी येतात. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार तेरा मध्ये.
तेरा मध्ये. आणि त्या त्यांचं
दोघांचा पण ना मग.
तेरा मध्ये झालं का? बरं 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 बरं. काय प्रगती?
शेती काम करतो, कष्ट करतो, हीच प्रगती.
वा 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 वा,
एक मुलगा एक मुलगी.
चांगली आहे की ही बी प्रगती चांगली आहे. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय शुभेच्छा नको का? बिचारीला टेन्शन आलं. ओके, भांडणं होतात का?
नाही.
बिलकुल बी नाही. आणि झाली तर माघार कोण घेत?
मी.
आता होत नाही बोलल्याशिवाय त्यांच्याशी, बोलतेच संध्याकाळपर्यंत बोलून जाते.
संध्याकाळपर्यंत बोलून मोकळा होत आहे.
इथंच राहायचं मग कशाला भांडायचं, जाऊन द्या.
लव्ह मॅरेज आहे का?
अरेंज.
अरेंज.
मी लव करून टाकलं.
एक नंबर, टाळ्या वाजवल्या त्याच्यासाठी. परी मी लव करून टाकलं. वा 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 वा. ह्यांनी लव्ह मॅरेज करून सुद्धा ह्यांचा बाजार उठला आहे. तुझ्याकडे बी हात येईल नाही ना? बरोबर, उभा राहा उभा राहा. तुझं काय आहे? बरं आहे का? साईराम माऊली, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तुम्हाला पैठणी पैठणी आणून ठेवा, स्वाती आणून ठेव. रेडी का? तुम्ही आता आउट होताय. मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी. तळ्यात. ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ? वहिनी टेम्पोच पलटी झाला वहिनींचा. I I I I I, काय झालं?
मला बसवायला आले इथं, मला घालवायला आले इथं.
पण तुम्ही कसे गेले माग? तुम्हाला धरा येत नव्हतं का? नुसतं बसला हा का कीर्तनाला आला का तुम्ही? त्यांना धरा आता, चपलावर पडली बिचारी लोकांच्या. वहिनी तुमच्या चपलावर पडल्या या. लागलं नाही ना? वाईट वाटलं हो मला, बाकी काय. पैठणी आणून ठेवली का? हा रेडी. मळ्यात मळ्यात. साऊंडवाल्या वहिनी गेल्या एकदाच्या. अ वहिनी वहिनी एक मिनिट या ना. काय नाही, तुम्हाला टाटा म्हणायचं होतं. टाटा हा ना, गेले बिचारे हो. तुम्ही टेन्शन मध्ये आहेत का? नाही ना? या वहिनी का. सावधान, रेडी का? बिचारी पोलीस भरती लागली, लगेच सावधान होते. हा टीव्ही कोणाचा आहे? लेकरं रडायला लागली, ते लेकराकडे लक्ष दे, सांभाळा जावा की त्याचं पेमेंट वेगळं घ्यायचं जावा. रेडी का? तळ्यात. तुम्ही आउट होताय आता. रेडी? तळ्यात. कसा झटका वहिनी, काय झालं? कसं पडल्या?
पाय अटकला.
बरं या इकडं असू द्या. अहो तुमचं बघून ह्याने बी केलं बघा तसंच. रेडी? हा मळ्यात मळ्यात. हा रेडी? मळ्यात. हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अजून कोण गेलं? या वहिनी जावा जावा. हा सर का इकडं जाधव वहिनी ना?
हो हो.
माऊली पडू नका. हा ह्यांना घालवायचं आता. रेडी? सावधान. आता तुम्हाला सांगतोय, तळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. कळतंय की वहिनी तुम्हाला? तळ्यात. तुमचं बरं आहे ना सगळं?
हो हो.
भांडणं नाही ना?
नाही रे.
रेडी? तळ्यात.
इकडे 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 ह्या बी मोसम मधलेच आहेत. हा जायच्या. रेडी? मळ्यात जमतंय की तुम्हाला? रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. एवढा मोठा भोपळा. काय झालं? सँडल भारी आहे वहिनी, आहे की नाही? रेडी का? लव्ह मॅरेज आहे ना?
नाही, अरेंज मॅरेज.
साहेब काय करतात?
कामाला.
ते कामाला जातात. तुम्ही?
आम्ही घरीच.
बरोबर. बया जावा खाली, इथून फोनवर सांगायला आऊट झाले. रेडी? मळ्यात मळ्यात. गेली बिचार एकदाची. या. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, मळ्यात. ते उखाणा काय म्हणले होते वहिनी? तार गेले, फोन गेले, सॉरी तार गेले, टपाल गेले, या ना पत्र गेले, वारीनं पत्र गेले. हा पुढं रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. निकम ना घालवतो तुम्हाला आता. ओके, मळ्यात सुधारल्या तुम्ही. तळ्यात तुमचं कधी लग्न झालंय?
चार महिने झाले.
चार महिने. ताजं ताजंच आहे की यांचं. मग आता चाळीस चाळीस झालेले. या इकडे वहिनी. सर काय करतात?
कंपनीत पी एम कंपनीत कामाला आहे. नाही, अरेंज.
अरेंज मॅरेज. बरं आहे ना सगळं? ओके, आता जाते मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. सांगितलं होतं की जाते. जाऊ दे बिचार. अजून कोण गेलं बाळ? त्यांना फक्त साडी द्यायची आठवण कर, निळी साडी वाल्या. हा रेडी? मळ्यात मळ्यात. हा रेडी? मळ्यात. हे आता कोण जात नाही, आता प्रॅक्टिस झाली सगळ्यांची, आहे का नाही? सगळ्यांची प्रॅक्टिस झालेली आहे. हा रेडी कमी नाही. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात. आवाज गेलाय ना तुमचा? बोलायच नाही, कट्टी आहे. हा मग गेलाय. अ निकम वहिनी बाय. तसं नाही हो बिचारी, नवीन नवीन आहे ना आपल्या गावामध्ये, मग त्यांचं कौतुक करायला पाहिजे आहे का ना वहिनी? अरे ना तळ्यात बसून घ्या. बिचार झाडावर चढली, आउटच झाली. हा या इकडे वहिनी. तुमचं कधी झालं? कधी?
वीस वर्ष लग्नाला.
वीस? मी दहाच्या आतले बोलवले होते की तुम्ही कसे काय आले?
त्याच्यात पोरं ऍड केले.
गेले. चला माऊली, छान वाटलं तुम्हाला भेटून. त्यांना घालू, त्यांना साडी देऊन लावायचं आता. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
जातो काय वहिनी? बाय. इकडून कुठे रस्ता आहे? चप्पल अच्छा अच्छा तुम्ही चप्पल इकडे सोडले लोकांच्या. बारी जाऊ जाऊ तरी म्हणलं आलेले बिचारे भागत जाऊन का पैसे बिसे घेते का खेळल्याबद्दलचे? चप्पल घ्यायला जाते त्यावे. हा सावधान, पुन्हा पडू नका. मळ्यात तळ्यात. बरं, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल? हा कार्यक्रम आदरणीय नानांनी ठेवला. हा
खूप छान वाटतंय, महिलांना एक संधी मिळाली खेळण्याची. आणि जसं लग्न झालं तसे शेती कामामध्ये दिवस गेले, संसारातच गुंतलो होतो, मुलांना बघायचं, नवऱ्याचं बघायचं, सासूचं बघायचं, आणि आज खेळून खूप छान वाटू राहिलं. असं वाटतं का म्हणजे जीवनातला हा सगळ्यात महत्त्वाचा माझा दिवस आहे. बस.
वहिनी थांबा, हे सरळ करायला लागलोय मी. तुम्हाला काय वाटलं? दहा तोळ्याचे मी सरळ करून ठेवायला लागलो होतो. त्यांना साडी द्यायची आहे की नाना मी टेन्शन मध्ये आलती काय की म्हणलं आता काढू तुझं. नाही नाही नाही, मी काय राजा हरिश्चंद्र आहे एवढा, मीच वीस वीस वाढवायला लागलो बजेटमध्ये माझ्या.
हे घेऊन जाईल मी, हे लय घेऊन जाईल लागलं असतं ते नका.
माऊली वा छान, जाताना तुम्हाला देतो माझ्याकडे. बस छान वाटलं माऊली, तुम्हाला भेट झाली माझी, मला तुमची भेट झाली, पांडुरंग भेटला तुम्हाला बघून. रेडी? तळ्यात होय, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ओय! तुम्ही काय रामदेव बाबाची योगासने बघितली काय? पाय धरा, डोक्यात हात लावा. हा रेडी? मळ्यात. किती येते? दोन चार सहा आठ. ह्यातले तीन घालवूया आणि पाच जणींना पाच साड्या देऊन टाकूया आपण. हा तीन घालूया, पाच बक्षीस घेऊया. पैठणी नाही या साड्या आणा तीन पाच चार. रेडी? Talyat malyat तळ्यात तळ्यात. एक दोन गेले की वहिनी तुम्ही. तीन चार पाच छे एक जण घालवायचे आता. हा वहिनी असते होते, असं केलं की भारी वाटतं. हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात.
तळ्यात म्हटले तुम्ही, तळ्यात म्हटले.
ह्या बाकीच्यांना विचारून घ्या, मला माहित नाही. आणि इथून असंच कडकडन जावा. बरं जाऊ द्या, असू द्या, विचारलं बी घ्या. होय आणि पाच साड्या या पाचच्या पाच सगळ्या जणी जिंकल्या. पेन आणले?